नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या एका पाठोपाठ एक कॅलेंडरनुसार जाहिराती प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला SSC CGLचं नोटिफिकेशन आउट झालं, त्यानंतर SSC stenographer CD, आता एक दोन दिवसापूर्वी स्टाफ सिलेक्शन कमिशनचं CHSLचं नोटिफिकेशन आणि आता ही MTSची जाहिरात. स्टाफ सिलेक्शन कमिशनला या बाबतीत नक्कीच काय म्हणता येईल, त्याला सेल्यूट करायला पाहिजे की कॅलेंडरच्या नुसार, म्हणजे ज्या पद्धतीने कॅलेंडर अनाऊन्स झालेलं होतं, कॅलेंडर पब्लिश झालेलं होतं, त्यानुसार स्टाफ सिलेक्शन कमिशन अगदी त्याच तारखेला हे सगळे नोटिफिकेशन आउट करते, जाहिराती प्रसिद्ध करते. अशातच एक जाहिरात स्टाफ सिलेक्शन कमिशनची MTSची जाहिरात. बघा, स्टाफ सिलेक्शन कमिशन कुठल्याही एज काय कुठल्याही असं कुठलंही एज्युकेशनल क्वालिफिकेशन नाही की ज्याला स्टाफ सिलेक्शन कमिशन कोणावरही अन्याय करत नाही. म्हणजे काय की डिग्री जी आहे त्यांच्यासाठी कंप्लीट असणाऱ्यांसाठी SSC CGL आहे, 12वी पास असाल SSC CHSL आहे आणि आता 10वी जर तुम्ही पास आहे तर ही जाहिरात मित्रांनो तुमच्यासाठी आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन अन्यायाच्या विरोधातलं असणारं हे कमिशन आहे असं एकंदरीत वाटावं अशी परिस्थिती दरवर्षी या जाहिरातीवरनं लक्षात येते. ही जाहिरात 10वी पास असणाऱ्या उमेदवारांसाठी आहे. सरकारी नोकरीची उत्तम संधी आहे, नोकरीची ज्याला गरज आहे आणि कमी वयात ज्याला पटकन सरकारी नोकरी पाहिजे तेही केंद्र शासनाची, तर ही जाहिरात त्याच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, चांगली संधी आहे. या संधीचं सोनं करण्यासाठीचा म्हणून हा व्हिडिओ बोर्डेज करिअर अकॅडमीच्या वतीनं तुमच्यासाठी मित्रांनो मी घेऊन येत आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सगळ्यात आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या जाहिराती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, ऐका, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि डाऊट काही असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायला मात्र विसरू नका. चला बघूया मित्रांनो, याच्यासाठीची जी नवीन बॅच जी आहे मित्रांनो ती 4 जुलै SSC MTS separate SSC MTS ची बॅच असणार आहे. 4 जुलैपासनं याचे ॲडमिशन मित्रांनो सुरू झालेले आहेत आणि 4 जुलै 2025 पासनं ऑफलाईन बॅचला मित्रांनो याच्या सुरुवात होते आहे. बाकी या बॅचबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन ही बोर्डेज करिअर अकॅडमी च्या यूट्यूब चॅनलवर आम्ही एक सेपरेट व्हिडिओ करणार आहोत, त्याच्यामध्ये देणारच आहोत. परंतु डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे, हेल्पलाईन नंबर आहे, तुम्ही तिथे फोन करून सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकता. किंवा छत्रपती संभाजीनगरला बोर्डेज करिअर अकॅडमीचं हे मेन ब्रांच आहे, तिथे येऊनही आपण मित्रांनो सगळी माहिती ही घ्यायला तुम्हाला हरकत नाही. Staff Selection Commission multitasking, that is non technical staffs आणि हवालदार अशा या पदासाठीची जाहिरात आहे. ॲप्लिकेशन, ऑनलाईन ॲप्लिकेशनला 26 जून पासून सुरुवात झाली आहे 2025, 26 जून 2025 आणि 24 जुलै, तब्बल एक महिन्याच्या आसपास असणारा हा काळ आहे ज्याच्यात तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन मित्रांनो ॲप्लिकेशन करू शकता. ठीक आहे. त्यानंतर मात्र म्हणजे 24 जुलैच्या नंतर हे रजिस्ट्रेशन व्हॅलिड असणार नाही किंवा ऑनलाईन तुम्हाला ॲप्लिकेशन करताच येणार नाही. म्हणून 24 जुलै लास्ट डेट आहे, म्हणून काय फार अगदी शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघायची का, तर असं अजिबात नाही. एक 2-3 दिवसात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायला हरकत मित्रांनो नाही. आणि याची जी एक्झाम असेल, कम्प्युटर बेस्ड एक्झाम जी आहे ती 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर 2025 याच्या दरम्यान मित्रांनो होणार आहे. म्हणजे चांगला वेळ तयारीसाठी इथे मिळणार आहे. 10वी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची ही जाहिरात. मित्रांनो, काही डाऊट असेल तर हा टोल फ्री नंबर आहे, इथे तुम्ही कॉल करून तुमचं जे शंकाचं जे निरसन आहे किंवा जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये मित्रांनो 7th पे कमिशननुसार ही सॅलरी असणार आहे, ती किती असणार आहे पुढे आपण बघणारच आहोत. ओके, बघूयात मित्रांनो, या ज्या जागा आहेत त्या आपण बघूयात किती आहे. आता याच्यामध्ये हवालदार पदासाठीच्या ज्या जाहिराती आहेत, MTS जे आहे, MTS जी म्हणजे पदासाठी जी जाहिरात आहे त्याच्या वॅकन्सीज मात्र आता त्यांनी डिक्लेअर केलेल्या नाही आहेत. त्या काही दिवसानंतर त्या ऑफिशियली वेबसाईटला तुम्हाला ते बघायला मिळतील किंवा बोर्डेज करिअर अकॅडमी सेपरेट त्याचा एक व्हिडिओ करेल, टेलिग्रामवरही तुम्हाला त्याची माहिती मिळेल. परंतु हवालदार या पदासाठीची जे पद आहे त्याच्या जागा 1075 इतक्या मित्रांनो असणार आहे. ठीक आहे. ssc.gov.in या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्हाला मित्रांनो हे नोटिफिकेशन जी जाहिरात आहे ही तुम्हाला बघता येईल, तिथनं डाउनलोड करून घेता येईल किंवा बोर्डेज करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा हे आहे, इथनंही आपण डाउनलोड करून घेऊ शकता. एज्युकेशनल क्वालिफिकेशनच्या आधी आपण एज्युकेशनल क्वालिफिकेशन तर 10वी पास आहेच, परंतु एजचा क्रायटेरिया काय आहे तो बघूयात. 1/8/2025 म्हणजे थोडक्यात 1 ऑगस्ट 2025 पर्यंतचं एज कॅल्क्युलेट केलं जाणार आहे त्या तारखेपर्यंतचं. तर मित्रांनो एज जे आहे ते मिनिमम 18 वर्ष आहे आणि मॅक्झिमम 25 वर्ष आहे. त्यापेक्षा जास्त अनरिझर्व कॅटेगरीचे जर कॅन्डिडेट असतील वयाचे तर हे मात्र याला एलिजिबल नाही आहेत. मिनिमम 18, ओपन कॅटेगरी जर असेल तर मिनिमम 18 आणि मॅक्झिमम 25 वर्ष. ठीक आहे. एज कॅल्क्युलेट होणार आहे 1/8/2025 पर्यंत. त्याचा अर्थच क्लिअर असा होतो की 2/8/2000च्या आधी त्या कॅन्डिडेटचा जन्म झालेला नसावा आणि 1/8/2007च्या नंतरचा तो नसावा. यामध्ये जर तो असेल तर त्याला अप्लाय करता येईल. मित्रांनो, 10वी पास पाहिजे. आता इकडे 18 ते 27 वर्ष जे आहे हे त्या कॅन्डिडेटसाठी आहे की म्हणजे ओपन कॅटेगरी. आणि याच्यामध्ये आता SC ST candidate जे असतील त्यांना ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार 5 वर्ष, 3 वर्ष OBC साठी आणि SC ST साठी 5 वर्ष असं एज रिलॅक्सेशन आहे. परंतु मिनिमम 18 आणि मॅक्झिमम 27 वर्ष वय हे हवालदार या पदासाठीची जर तुम्ही अप्लाय करताय तर त्याच्यासाठी हे वय आहे मित्रांनो. पुढे आणि MTS साठी 18 ते 25. ठीक आहे. रिझर्वेशनच्या बाबतीत इथे माहिती दिली आहे जी मी तुम्हाला आता सांगितली आहे. बाकी वेगवेगळ्या कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांनी हे नोटिफिकेशन नीट वाचून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यांना आपण त्याच्यात इलिजिबल आहोत का नाही ते कळेल, किंवा इलिजिबल म्हणण्यापेक्षा किती एज रिलॅक्सेशन आहे ते आपल्याला कळेल. ठीक आहे, पुढे जाऊयात मित्रांनो. भरपूर मोठं हे नोटिफिकेशन आहे, तब्बल 87 पानाचं आहे. आपल्याला जे पाहिजे तेच आपण इथे बघणार आहोत. आता हे सगळे रिझर्वेशनच्या बाबतीतले सगळे इन्फॉर्मेशन इकडे मित्रांनो दिलेली आहे. आपण त्याच्यात न जाता आपण डायरेक्ट त्या महत्वाचे जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन, हे एज्युकेशनल क्वालिफिकेशन सुद्धा मित्रांनो 1/8/2025 म्हणजे 1 ऑगस्ट 2025 पर्यंत किंवा त्याच्या आधी तुमचा रिझल्ट 10वीचा लागलेला असला पाहिजे आणि तुमचं वय जे आहे ते 18 वर्ष कंप्लीट झालेलं असलं पाहिजे याच तारखेला. आणि याच तारखेला, या तारखेपर्यंत किंवा त्याच्या आधी तुमचा 10वीचा रिझल्ट लागलेला असला पाहिजे. ते मार्कशीट, ते सर्टिफिकेट तुमच्या हातात पाहिजे. ठीक आहे. कारण तुम्हाला मित्रांनो हे अपलोड करावं लागणार आहे. How to apply, apply कसं करायचं आहे याच्याबद्दलची माहिती, या सगळ्या इन्स्ट्रक्शन तेच इथे बघायला मिळत आहे तुम्हाला. मित्रांनो 24 जुलै लास्ट डेट आहे. शेवटची डेट जी आहे त्याची वाट न बघता तुम्हाला हा फॉर्म भरून टाकायचा आहे. ॲप्लिकेशन फीस किती आहे? 100 रुपये फीस आहे मित्रांनो. ही त्या कॅन्डिडेटसाठी आहे जे अनरिझर्व कॅटेगरीचे आहेत, म्हणजे ओपन कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी. Women candidate, SC ST candidate, त्याच्यानंतर PWBD candidate आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना ही फीस नाही आहे. फीसमधनं ते काय आहे, एक्झम्प्टेड आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे बघूयात. ऑनलाईन फीस भरायची आहे, नेट बँकिंग, त्याच्यानंतर master card, Maestro, RuPay, debit card, तुम्ही काही करा, UPI ॲपवरनं तुम्ही पण मित्रांनो हे अप्लाय याला करू शकता. ठीक आहे, आता पुढे जाऊयात मित्रांनो. महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत तेवढे आपण कव्हर करूयात. एक्झामिनेशन सेंटर कुठे कुठे आहे त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये सगळी दिलेली आहे. नोटिफिकेशन वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता एक महत्त्वाचे पॉईंट जे आहेत आपण कव्हर करण्याचा प्रयत्न इकडे करणार आहोत. आता एक्झामिनेशन कशी आहे ते आपण बघून घेऊया. मित्रांनो, जी MTS ची जी पोस्ट आहे त्या MTSच्या पोस्टसाठी कम्प्युटर बेस म्हणजे ऑनलाईन एक्झाम होणार आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. आणि हवालदार पोस्ट जी आहे याच्यासाठी पण मित्रांनो ही टेस्ट असणार आहे, परंतु त्याच्यासाठी एक फिजिकल एफिशियन्सी टेस्ट ही असणार आहे आणि PST taste ही पण असणार आहे. ठीक आहे, या दोन वेगळ्या टेस्ट, इकडे ही टेस्ट वेगळी असेल फक्त हवालदार पदासाठी, MTS साठी मात्र तेवढी एकच कम्प्युटर बेस एक्झाम असेल. ती एक्झाम कशी आहे किंवा त्याचा पॅटर्न कसा आहे ते आपण बघून घेऊयात. मित्रांनो बघा, याच्यामध्ये सेशन 1 आणि सेशन 2 या दोन सेशनमध्ये याला डिवाइड केलेलं आहे. आणि सेशन 1 मध्ये न्यूमरिकल आणि मॅथमॅटिकल ॲबिलिटी ज्याचे मित्रांनो 20 प्रश्न आहेत आणि 60 मार्क आहेत. रिझनिंगला पण 20 प्रश्न आहेत, 60 मार्क आहे. आणि याच्यासाठी सेपरेट वेळ जो आहे तो 45 मिनिटाचा आहे. जर स्क्रायबर तुमच्यासोबत आहे, स्क्राईब तुम्ही घेऊन गेलात तर ते एक्स्ट्रा वेळ आहे 15 मिनिटाचा. आणि सेशन 2 मध्ये जनरल अवेअरनेस, इंग्लिश लँग्वेज हे दोन सेक्शन आहेत, 25 मार्काचा आहे आणि 3 म्हणजे एकाला 3 याप्रमाणे 75 मार्क, इकडे पण एकाला 3 याप्रमाणे 75 मार्क. असं हे एक्झामचं जे आहे तो एक्झामचा पॅटर्न मित्रांनो असणार आहे. ऑनलाईन एक्झाम आहे, मी आधीच सांगितलंय तुम्हाला. आणि इकडे yes will get automatically, yes 45 मिनिटाचा वेळ आहे. बाकी पुढे there will be no negative marking. Okay, ठीक आहे, बघूया. There will be no negative marking in session 1. In session 2 there will be negative marking of 1 mark for each wrong answer. म्हणजे याच्यामध्ये जे सेशन 1 आहे याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, परंतु सेशन 2 जे आहे त्याला निगेटिव्ह मार्किंग आहे 1 मार्क. एक रॉंग जर का तुमचा असेल तर एक इच रॉंग याला 1 मार्क, म्हणजे प्रत्येक रॉंग आन्सरला एक एक तुमचा मार्क जो आहे तो निगेटिव्ह होणार आहे, हे लक्षात घ्या. मग तो करेक्ट जे आन्सर असतील त्याच्यामधनं तो मार्क काय होतील, तुमचे ते मायनस होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ॲक्युरसी हा महत्त्वाचा खूप मोठा फॅक्टर याच्यामध्ये असणार आहे. तुक्के वगैरे चालणार नाही आहेत. नॉर्मलायझेशन होणार आहे कारण सप्टेंबर ते ऑक्टोबर असे तब्बल एक महिना ही परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये असणार आहे. आन्सर की ही तुम्हाला बघायला मिळेल ऑफिशियल वेबसाईटला. 100 रुपये पेड करून तुम्हाला जे आहे ते पर क्वेश्चन, हा म्हणजे इफ याच्यात काय म्हणतोय तो, जर समजा commission after the examination candidate may go through the answer key and submit online representation if any within the time limit given by the commission on payment of rupees 100 per question, which is not refundable. ठीक आहे, yes, candidate may go through the answer keys and बाकी इथं सगळं ते नेहमीप्रमाणे इकडे सगळं दिलेलं आहे. सिलेबस बद्दलची माहिती मित्रांनो इकडे आहे, त्याच्याबद्दल आपण सेपरेट एक व्हिडिओज करणार आहोत, त्याच्यामुळं त्याच्यावर फार आता डिस्कशन आपण करणार नाही आहे. परंतु हवालदार या पदासाठी जे अप्लाय करणार आहे त्याच्यासाठी फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणजे physical PET, physical efficiency test ही जी असणार आहे त्याच्यामध्ये वॉकिंग आहे मेल कॅन्डिडेटसाठी 1600 मीटर 15 मिनिटामध्ये आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 1 किलोमीटर 20 मिनिटामध्ये. ठीक आहे, या पद्धतीनं ही जी आहे पेट ही टेस्ट असणार आहे. आणि जी PST आहे म्हणजे फिजिकल स्टँडर्ड जी टेस्ट आहे हवालदार या पदासाठीचं मेल कॅन्डिडेट जे आहे त्याच्यामध्ये 157.5 ही जी 157.5 सेंटीमीटर जी आहे ती काय म्हणतात ना त्याला चेस्ट जी आहे मित्रांनो, येस हाईट आहे, सॉरी 157.5 इतकी हाईट असणार आहे आणि चेस्ट जी आहे ती 81 fully expanded with minimum expansion of 5 centimetre. ठीक आहे, या पद्धत फिमेल कॅन्डिडेट जी आहे त्याच्यामध्ये हाईट 152 इतकी असणार आहे आणि 48 kg इतकं वेट मात्र इथे कंपल्सरी मित्रांनो फिमेल कॅन्डिडेटसाठी लागणार आहे. ठीक आहे, yes, then candidate may be called for PET and PST will be conducted by, yes, बाकी ते कंडक्ट कोण करणार आहे त्याच्याबद्दलचे इन्फॉर्मेशन इकडे सगळे आहे. हवालदार या पदासाठी फक्त MTS साठी ही टेस्ट नाही आहे. एक्झामिनेशन बद्दलची सगळी माहिती दिलेली आहे. 10 दिवस आधी तुम्हाला जे आहे ते याचं कॉल लेटर येणार आहे. आणि मित्रांनो इकडे बघा, attorney will be required to report the examination center. Okay, examination सेंटर्सवर काय काय तुम्हाला डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहेत, नेहमीप्रमाणेचे डॉक्युमेंट आहेत, ID proof याची इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. आणि मला असं वाटतंय की आपण ही पूर्ण माहिती परीक्षेच्या दृष्टीने आपण इथे घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही माहिती हवी असल्यास तर मित्रांनो, तुम्ही काय करायचं आहे की या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही बघणारच आहात आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायचे, म्हणजे जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते मित्रांनो क्लिअर आम्ही तुमचे सगळे डाऊट्स करून देऊ. आणि 4 जुलैपासनं नवीन बॅच ही सुरू होते ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्हीही प्लॅटफॉर्मवर. बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो पुन्हा सांगतो की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी सगळ्या जाहिराती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.